City News, वसा जनसेवेचा.
राज्यातील महायुतीच्या सरकारनं 17 आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून लहान समाज असलेल्या लोकांना न्याय देण्याचं काम केलंय. या सरकारच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी निर्णय घेतले गेलेत. त्यामुळे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा विश्वास केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा येथे प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. बुलढाणा रेसिडेन्सी येथे आज 18 नोव्हेंबरला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकारच्या लोकोपयोगी निर्णयामुळे महाराष्ट्रातील जनता महायुतीच्या बाजूने उभी राहणार आहे. गेल्या 75 वर्षामध्ये राज्यातील छोटे छोटे समाज दुर्लक्षित राहिले होते. या समाजाच्या हितासाठी राज्यातील महायुतीच्या सरकारनं 17 आर्थिक विकास मंडळाची स्थापना करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलंय. राज्यातील महायुती सरकारनं प्रत्येक समाजाच्या हितासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना राज्य आणि केंद्र सरकारच्या वतीनं राबवल्या जात आहेत. महिला बचत गटांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून तालुक्याच्या ठिकाणी विक्री केंद्र उपलब्ध करून देण्यात येत आहे. शिवाय MIDCमध्ये कॉमन फॅसिलिटी सेंटर उभारून तेथे बचत गटाच्या महिलांनी उत्पादित केलेल्या मालाची पॅकेजिंग करून ती विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील लखपती दिदीचं स्वप्न साकार होणार आहे. बचत गटाच्या खेळत्या भांडवलातही वाढ करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील महायुती उमेदवाराच्या मतदारसंघात झालेली विकास कामे ही लोकांसमोर आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती उमेदवाराला बुलढाण्यातील जनता निवडून देणार असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे उमेदवार संजय गायकवाड, भाजपचे तालुका अध्यक्ष मोहन पवार, सिद्धार्थ शर्मा, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अनुजा सावळे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मायाताई मस्के, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत उपस्थित होते.
या मतदारसंघामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत त्या त्या ठिकाणी झालेली विकास कामं ही दररोज लोकांच्या डोळ्यासमोर आहेत. हजारो कोटी रुपयाची विकास कामं प्रत्येक मतदारसंघामध्ये अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. आपण सर्वजण बुलढाणावासी आहात. बुलढाण्याचं चित्र आपण डोळ्यासमोर पाहिल्यानंतर आपल्यालाही निश्चित जाणवत असेल की गेल्या 2.5 वर्षापूर्वीचा बुलढाणा जिल्हा आणि या 2.5 वर्षात बुलढाणा शहर असेल, बुलढाणा मतदारसंघ किंवा बुलढाणा जिल्ह्यातले महायुतीचे सगळे मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीने विकसित झालेले आहेत. सर्वसामान्यांसाठी या महायुती सरकारनं अनेक चांगले निर्णय घेतले, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही लहान लहान समाज होते, गेल्या 75 वर्षामध्ये ही सगळी समाज दुर्लक्षित होते. त्यांच्याकडे कुठल्याही सरकारनं जाणीवपूर्वक विशेष असं लक्ष दिलं नाही. पण जवळपास आपल्या या महायुतीच्या सरकारनं एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या महायुतीच्या सरकारनं जवळपास नवीन 17 आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून या लहान लहान समाज घटकांना सुद्धा न्याय देण्याचं काम, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. आज आपण पाहतो की 50% पुरुष.